Bavdhan खिलारमध्ये आपण प्रत्येकाची बैल दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. आता साहेबराव कचरे राहणार बावधन यांचा हा बैल आहे आणि आपण सहज आलो होतो. हळद न्यायला त्यांची. अप्रतिम असा बडाव, सुंदर देखना, मस्त रुबाबदार असा छान. ती एकाच कुटुंबातली आहेत आणि असं वेगवेगळी बैल पाळतात माणसं की बाबा प्रत्येकाला आपलं वाटतं एखादा बैल असावा. ती घरच्या गाईची शक्यतो ह्यांच्याकडे बैल असतात. अजून एक खोंड आहे तो त्यांना चालू केलेला आहे आणि ही साधी गाय त्यांची. हे रानातली वस्ती आहे. अप्रतिम असा देखना, सुंदर, रुबाबदार. यात्रेची तयारी जोमात चालू आहे. हा बुधवारी साधारण कळक तोडायचा विचार आहे गावकऱ्यांचा. महाशिवरात्री आहे त्या दिवशी तोडतात दरवर्षी सालाबादप्रमाणे ह्या वर्षी तोडली जाणार आहेत. साधारण त्यांच्या कुटुंबामध्ये मोठं कुटुंब आहे, साधारण दहा अकरा बैल आहेत. पण प्रत्येकाला वाटतं आपला बैल असावा दावणीला आणि नाद असतो प्रत्येकाला. प्रत्येकजण शेतकरीच आहे. अशा दृष्टीनं प्रत्येकाने एक दोन एक दोन बैल पाळले जसं प्रत्येकाला वाटत असतं, पण शक्यतो घरी दोन बैल आहेत अजून त्यांची. अप्रतिम देखना, सुंदर, रुबाबदार असा हा मस्त बैल तुम्हाला दाखवला आणि दाखवण्याचा छोटासा प्रयत्न. बावधन म्हणजे अशी कित्येक तरी बैल आहेत की अशी अजून उजेडात खूप आणायचे त्यांना. मालकांची नावं त्यांच्या सांगायच्यात, मालकांना कशा पद्धतीने नाद जपलाय हा सांगायचा आहे. आता बाबा तुम्ही बरेच वर्षे शेती करताय, तर तुमच्याकडे होऊन गेलेली बैल आतापर्यंत किती बैल झाली साधारण?
हो. माझ्या गेली की आमच्या आजोबापासूनच पहिल्यापासूनच चालू आहे.
बैल पाळायची नादच आहे तुम्हाला.
पहिल्या काळापासूनच नादच आहे पहिल्या ह्याच्यापासून.
आता साधारण हा बैल आपला घरचा आहे.
आता हे घरचा आहे, ह्याच्या बरोबरला चार गेली.
होय, म्हणजे आपल्याकडे पहिल्यापासून घरचीच बैल असतात, एकाचा नाही कधी घेतला.
हा, ह्याच्याबरोबर घरचीच घरचीच एकाचा नाही, ह्याच्या फक्त दोनच झाली ह्याच्या बसली एका.
होय, मला आता होऊन घरची बैल तयार करायची आणि बगाडाला झोपायची.
हो, नाही तर घरचीच पहिल्यापासूनच घरचाच नाद घरचं तयार हो बघायला पाहिजे असं आहे ते.
आता तुमच्याकडे होऊन गेलेली बैल आतापर्यंत किती झाली साधारण?
हो, माझ्याकडे सहा बैल झाली की.
त्यातल्या एखाद्या बैलाचं म्हणजे देखणे किंवा त्याचं गुणी बैलाचं त्याला आम्हाला माहिती सांगा, गुणी त्या बैलाचं एखाद्या.
गुणी एक बघा येता जो तो संजय म्हणून, तो बैल लय जोरात होता आणि अगदी तर चालायला बघायला म्हणलं ना की एका दंडीवर म्हणलं तरी ती तीन दुर्व्या काढत होता एका दंडीवर अगदी बैल खास.
हां, बर, हां, होय, मग तुमच्याकडं ते त्याची आठवण होती तुम्हाला, एक नंबर होऊन गेलेला बैल.
जुन्या बाकी आठवण होती. एक नंबर होऊन गेला.
आता हा किती वर्षाचा बडाव आहे?
शिवाय आठ वर्षाचा बडा होईल.
म्हणजे आपला घरचाच, घरच्या गाईचा खोंड.
घरचा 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 आत्ता काही एकच आहे चालू.
आता गाय किती आहेत आपल्याकडं? आपली कायम म्हणजे मी बघतोय तशी कायम गायांना खोंड होत्यात आणि कायम तुमच्याकडे खोंड आहेत.
कायम घरची गाय गाय गायच की हो. हो हो हो.
आता खोंड किती आहेत घरी आपल्या?
आत्ता घरी बघा का आत्ता चालूला कालवड येता आणि आत्ता आमच्या भावापाशी दोन आहेत कुठं.
हा, दोन खोंड आहेत पहिल्यापासून.
हम्म.
आता तुम्ही भाऊ भाऊ किती जण?
पहिल्यापासून तिघ.
तिघ. आता बर,
एक मुंबईला आहे आणि आम्ही दोघं शेतीचं शेत असतो.
आता टोटल तुमच्या घरात बैल किती?
आता बैल टोटल बघा आमचं साधारण आठ बैल आहेत.
आठ. आणि खोंड एक दोन्ही असतात, म्हणजे दहा बैल साधारण तुमच्या घरात आहेत पहिल्यापासून.
खोंड दहा बैल आहेत आहेत हो. म्हणजे पहिल्यापासून पा लाद आहे ते पहिल्यापासून आहे तेच चालले तसं मग आजोबापासून नाद पुरात आहेच अजून.
तुम्हाला नाद. होय, म्हणजे बैल नसलं की तुम्हाला असं दमच निघणार नाही.
नाही नाही दमच निघणार नाही, दमच नाही निघत.
आता ट्रॅक्टरचा जमाना आलाय, ती कसं काय
हो तरी बी चालू चा पहिलं ठावले ती ठावले.
बैल ठावलेतच. तुम्ही आता बैलाचं करता खाया पाणी, म्हणजे घरी बसून.
हो हो सगळं हो गरीब हो तरी सगळी हो तरी नाही पोरं मग मग इकडं नाही तर काय करा पण नाही सवय पाहिजेच काय नाही.
पोरं आता परपंचाला लागले, शेती करतात. हा, बगाडाला बैल एक पाहिजेच. आता तुमच्या वडिलांच्या काळात तुम्हाला आठवत असेल ती बैल कशी होती?
आता ती लय बैल जोराची.
होय,
हो ती लय त्याच्या मागे एवढाच बैल आम्हाला लागला जोराला.
मग चांगला मा
हो घरचा अगदी टप्पर देणार. आणि आता धाकट्यापाशी दोन आहेत ती.
होय.
हो
आता त्या काळात खाया वेगळ्या पद्धतीचं होतं.
त्या काळात वेगळं होतं, त्या आत्ता वेगळं आहे.
आता आता ह्या काळात तुम्ही किती वर्ष झालं मालवेर कापला नाही?
हो
किती वर्ष साधारण?
लय वर्ष झालं आता. आता मला बघा पाच सहा वर्ष झालं आता बंद झाले मार्ग.
म्हणजे मालवेरच संपलाय औषधामुळे, मालवेर गावातच बंद झालं
हो नाही त्या गवताशिवाय गवत नव्हतं खायला.
आणि बैलाला ताकद बी त्या जनावराला येत नव्हती.
ताकद म्हणा बांड म्हणा, शाळाचं बांड घातलं ते जायला बैल नुसता आरडायचा असं होतं ते.
हा, तयार होत होता त्या काळात.
पण आत्ता नाही तसं, आता खाद्य नाही तसं त्या मानाने. आता नुसतं रतीब.
आता तुमचा खोता कुठं झोपला जातो?
आमचं आपलं पंधरकीत झुकलं जातं त्या केळीच्या खोटात, केळी खोटात राजपुरीच्या वावरात.
किती नंबरला पहिली बैल सुटल्या? केळीच्या तिथं झोपला जातो, राजपुरीच्या वरात तुमचा नंबर येतो साधारण एक दीडच्या सुमारात येतो नंबर.
हो हो एक दीडच्या समान.
चालते. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल आभारी. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. मागं पण आपण एक वेळेस बैल दाखवली होती, संतोष कचरे बावधन. बगाडाची तयारी कशा पद्धतीने चालली ते आपण पाहतोय. बैल बऱ्यापैकी आता सावरले चांगले, आता चारा रती वगैरे त्यांना दिला जातोय. आणि हे असा जोड आहे. पहिल्यापासून त्यांच्याकडं वडिलांपासून त्यांचे आजोबा बैल पाळत होते आणि ते पण चांगले त्यांना नाद जोपासलेला आहे. एक नंबर अशी ही जोडी. नाव काय याचं?
सुंदर पड खालच्यात सुंदर वरच्यात राजा.
राजा आणि सुंदर ही जोडी आहे, अप्रतिम अशी जोडी.
सर सुंदर.